नागपूरच्या सीताबर्डी येथील द्वारका हॉटेलमध्ये कुकिंगचे काम करणाऱ्या महेश कटरे या तरुणाला रात्री उशिरा कामावरून घरी जात असताना 3 सीटर ऑटोमध्ये असलेल्या तिघांनी चाकूचा धाक दाखवत 1000 रुपये रोख व 10,000 रुपये किमतीचा ओप्पो मोबाईल लंपास केला. घटनेनंतर फिर्यादीने ऑटो क्रमांक MH 31 FB 1684 लक्षात ठेवून पोलिसात तक्रार दाखल केली. गुप्त माहितीच्या आधारे कॉटन मार्केट परिसरातून तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 75,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
पोलीस ठाणे गणेशपेठ हद्दीमध्ये रात्री दिनांक 27/6/2025 रोजी फिर्यादी नामे महेश प्रभुलाल कटरे हे किनी, पोस्ट बोरगड, तहसील खैरलांजी, जिल्हा बालाघाट येथील रहिवासी होते आणि ते मोदी नंबर 4 येथील द्वारका हॉटेलमध्ये कुकचं काम करतात. त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिली की ते रात्री हॉटेलमधून काम करून घरी येत असताना ते उशीर झाल्यामुळं त्यांनी ऑटोला हात दिला होता. ऑटोला हात दिल्यानंतर त्यांना तीन लोकांनी त्यांच्या ताब्यातून त्यांचा ऑप्पो कंपनीचा मोबाईल आणि 1000 रुपये चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने हिसकावून नेले होते. असे फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन गणेशपेठला गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास आम्ही व माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब श्री संजय मेंढे सर यांच्या मार्गदर्शनात करत असताना आम्ही तिन्ही आरोपीचा 24 तासात शोध घेऊन तिन्ही आरोपींना अटक केली. तिन्ही आरोपीकडून चाकू आणि 1000 रुपये, 1000 रुपये आणि ऑप्पो कंपनीचा मोबाईल असा पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला असून गुन्ह्यात वापरलेला ऑटो जप्त केलेला आहे. असा एकूण 75,200 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी न्यायालयीन कोठडीत असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
याच्या अगोदरही.